नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं bigg boss डिकोडरवरती. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण सगळेच bigg boss मराठीची वाट पाहत आहोत. वेल मित्रांनो, आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाची बातमी आणि तसेच एक नवीन अपडेट bigg boss marathi संदर्भात घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की bigg boss हिंदीमुळे bigg boss marathi हा पुढे ढकलण्यात आला होता. तर मित्रांनो, आता Bigg Boss Hindi season nineteen जो आहे तो डिसेंबरमध्ये म्हणजेच सात डिसेंबर दोन हजार पंचवीसला तो सीझन जो आहे तो संपणार आहे आणि त्यानंतर लगेचच आपला marathi bigg boss म्हणजेच Bigg Boss Marathi season six हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, Bigg Boss Hindi season nineteen जर अजून दोन आठवडे त्यांनी एक्सटेंड केला नाही तर त्या ठिकाणी सात डिसेंबरला bigg boss Hindi nineteen जो आहे तो संपणार आहे. पण आत्ता तरी अशीच अपडेट आहे की सात डिसेंबरला bigg boss हिंदी संपणार आहे. तर मित्रांनो, हीच ती होती आनंदाची बातमी. तर तुम्ही सगळे bigg boss मराठीची वाट पाहत आहात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा bigg boss डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.